हॅलो एव्हरीवन, आज आपण coding decoding म्हणजे सांकेतिक भाषा हा टॉपिक बघणार आहोत, जो की सर्व स्पर्धा परीक्षेला याच्या रिलेटेड प्रश्न आलेले आपल्याला दिसून येतात आणि यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात. त्या वेगवेगळ्या प्रकाराचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. यामध्ये पहिला प्रकार मी घेतलेला आहे जो की नंबर्स रिलेटेड आहे. इथे पहिला प्रश्न मी त्यावर घेतलेला आहे जो की ऑलरेडी छत्रपती संभाजीनगर 2023 ला हा प्रश्न आलेला आहे. चला तर आपण आता सुरू करूया. बघा, जर एका सांकेतिक भाषेत 24 68 5 ही संख्या 33 77 6 अशी लिहितात. त्यांनी काय सांगितलं, एका सांकेतिक भाषेत म्हणजे एका कोडिंग लँग्वेजमध्ये 24 68 5 ही संख्या कशी लिहितात, 33 77 6 अशी लिहितात. तर त्याच सांकेतिक भाषेत 86 12 5 कसे लिहिता येईल, म्हणजे इथे जी कोडिंग लँग्वेज वापरली आहे तीच आपल्याला ह्या नंबरला वापरायची आहे. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, जो काही नंबर आपल्याला दिलेला आहे तो नंबर आपण लिहून घेऊ. 2 4 6 8 5 घेतला आपण नंबर लिहून 24 68 5. ही संख्या कशी दिसतीये, 33 77 6. ओके, तर तो आपण नंबर त्याच्या खाली लिहू 33 77 6. मी असं का लिहिलं, कारण कळेल की नेमकं ह्या संख्येला काय केलंय जेणेकरून हा नंबर आपल्याला मिळालेला आहे. बघा, पहिले तर आपण इथे त्याच्यामध्ये सिरीज मध्ये बघितलं असेल, बघा सिरीज मध्ये प्लस मायनस इंटू डिवायडेशन काही होऊ शकतो किंवा स्क्वेअर पण असू शकतं. बघा, 2 2चा स्क्वेअर जर घेतला आपण तर 4 येतो, म्हणजे इथे 3 घेतलेलं आहे, ते पण नाही आलं. नेमकं काय केलं त्यांनी बघा, 2 मध्ये जर एक ऍड केला, प्लस 1 केला तर 3 येतात. बरं, इथे प्लस 1 केला 3 आलं, मग 4 मध्ये पण प्लस 1 केला तर 5 यायला पाहिजे, नाही आलं. यांनी काय केलं तर मायनस 1 केलं, 4 मधून 1 केला तर 1 गेला म्हणजे 3 आलं, 4 मधून 1 गेला 3, 2 मध्ये 1 केला ऍड 3, म्हणजे इथे काय झालंय, एक प्लस एक मायनस. आपल्याला जर व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं तर प्लस मायनस कळतंय. बघा, 6 मध्ये परत एक ऍड करा, 7 आले, 8 मधून परत एक मायनस करा, 7 आले, 5 मध्ये परत एक ऍड करा, 6 आले. म्हणजेच काय, plus minus plus minus plus minus ही एक सिरीज मिळतीये आणि या सिरीजमुळे हा नंबर या कोडिंग लँग्वेज मध्ये वापरलेला आहे. सो आपल्याला कोणता नंबर, हा नंबर दिलेला आहे, तो नंबर आपण इथे लिहूया 8 6 1 2 5. ओके, तर सेम आपण काय करू, प्लस 1, प्लस 1 म्हटल्यानंतर 8 नंतर 1 घेतला म्हणजे 9, परत मायनस 1, 6 मधून 1 गेला 5, परत प्लस 1 2, परत मायनस 1 1, परत 1 प्लस 1 6. काय नंबर मिळाला आपल्याला इथे बघा, 9 5 2 1 6, 9 5 2 1 6, म्हणजे आपलं 4 नंबरचं जे काही ऑप्शन आहे ते याचं उत्तर. चला आपण यानंतरचा पुढचा प्रश्न लगेच बघूया. प्रश्न दुसरा जो SRPF ला आलेला आहे, चला आपण सुरू करूया. जर एका सांकेतिक भाषेत 2 ला 5 म्हटले, ह्या 2 ला 5 म्हटले, 3 ला 4 म्हटले आणि 7 ला 9 म्हटले तर 3 अधिक 2 गुणिले 7 बरोबर किती हे आपल्याला शोधायचे. बघा पहिले आपण जे काही दिलेलं आहे ते लिहून घेऊया. 2 ला 5 म्हटले, 2 ला 5 म्हटले, 3 ला 4 म्हटले, म्हणजे जो 3 आहे त्याला 3 न म्हणता त्याला काय म्हटलं त्यांनी 4. त्यानंतर 7 ला 9 म्हटले, 7 ला 9 म्हटले, तर काय स्ट्रक्चर दिले त्यांनी 3 अधिक 2 गुणिले 7 बरोबर किती. सो ह्या स्ट्रक्चर आपल्याला कन्वर्ट करावं लागेल त्या एक्झॅक्ट नंबरवरती. 3, 3 ला काय म्हटलं त्यांनी 4 अधिक जसंच्या तसं 2, 2 ला काय म्हटलं त्यांनी 5 गुणिले 7, 7 ला काय म्हटलं 9, मग बरोबर किती. बघा आपल्याला एक नियम माहित पाहिजे की ज्यावेळेस आपण गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी करतो तर एक नियम आहे भागु बे व, भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी, हे एका सिक्वेन्सने असते, एका सिक्वेन्सने, आणि ब्रॅकेटला पहिलं प्राधान्य दिलं जातं. मग यामध्ये पहिलं काय घ्यावं लागेल बघा, असं असतं ते भा गु बे व आणि ब्रॅकेट असतो स्टार्टिंगला इकडे. मग एक नंबरला काय भागाकार असेल तर पहिला भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी. तर पहिलं प्रिऑरिटी गुणाकारला द्यावं लागेल, म्हणून आपण काय करणार नवाबाचं 45 लिहून टाकणार अधिक 4, ओके बरोबर किती. आता काय राहिलंय अधिक, म्हणजे 45 आणि 4 किती 49. सो आपल्याला इथे उत्तर मिळालंय 49. इथे ऑप्शन आहे आपलं सेकंड, म्हणजे इथं आपल्याला अशा पद्धतीने सोडवायचंय. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे हे स्ट्रक्चर दिलंय यामध्ये कन्फ्युज नका होऊ. जस्ट आपल्याला नंबर काय दिलंय कोडिंग वर्ड तो त्याच्यामध्ये पुटअप करायचा, लिहायचा आणि बस सॉल्व्ह करायचं. तुम्हाला अशाच बऱ्याच प्रकारचे अजून येऊ शकतात. बघूया आपण आता प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा, जर एका सांकेतिक भाषेत 7 अधिक 2 बरोबर 18, 5 अधिक 3 बरोबर 24 आणि 6 अधिक 4 बरोबर 40, तर त्याच सांकेतिक भाषेत 5 अधिक 2 बरोबर किती? चला आपण आता सुरू करूया. पहिलं 7 अधिक 2 बरोबर 18. काय जे दिलेलं आहे ते आपण लिहून घेऊया. 7 अधिक 2 बरोबर 18. त्यानंतर 5 अधिक 3 बरोबर 24. नंतर दिलंय 6 अधिक 4 बरोबर 40. तर याच सांकेतिक भाषेमध्ये 5, ते साईड घेते मी, 5 अधिक 2 बरोबर किती? काय लॉजिक लावलं इथे, काय असं लॉजिक लावलंय यांच्यामध्ये की 18 आले, इथे 24 आणि इथे 40.
तर बघा 7 आणि 2, 7 8 9, 9 गुणिले 2 जर केलं, 9 दुने 18 आन्सर येतं. 5 अधिक 3, 5 6 7 8, 8 मध्ये गुणिले 3 केलं, 8 त्रिक 24, 6 आणि 4 10 गुणिले 4, 10 गुणिले 4 केलं तर 40. म्हणजे इथे काय करतायत, गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 4, म्हणजे एक एक गुणिले वाढवलेले आहे आणि इथं आलेले आहे 40. म्हणजे इथे काय करावं लागेल आपल्याला, इथे 4 गुणिले केले, इथे गुणिले 5, 5 आणि 2 किती 7, 7 गुणिले 5 जर केलं तर इथे उत्तर मिळेल आपल्याला 35. बघा 2 नंबरचं याचं इथे आन्सर. बघू आपण आता प्रश्न चौथा. प्रश्न चौथा, एका सांकेतिक भाषेत 42 ही संख्या 462, 13 ही संख्या 143 अशी लिहितात, तर 72 ही संख्या कशी लिहाल? 4 ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत. चला तर आता आपण बघूया याचा आन्सर कसं काढायचं. बघा 42 ही संख्या कशी लिहितात, 462. 13 ही संख्या कशी लिहितात, 143. तर त्याच सांकेतिक भाषेमध्ये 72 हे कसे लिहिले जाईल, तर बघूया आपण 72 हे कसे लिहिले जाईल. बघा काय असं केलेलं आहे यामध्ये, जर आपण बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार स्क्वेअर सगळं चेक करून बघायचं. पहिले तर स्टार्टिंगला बेरीजच चेक करायची. 4 आणि 2, 4 आणि 2 याची बेरीज येते 6. म्हणजे इथे काय केलं, इथे 6 आहे, दोघांच्या मध्ये इथे 6 लिहिलेत, राईट. 4 आणि 2 या दोघांची बेरीज दोघांच्या मध्ये लिहिली आहे. 3 आणि 1 किती 4, 3 आणि 1 किती 4, म्हणजे दोघांची बेरीज मध्ये लिहिली आहे. तसंच 7 आणि 2, 7 आणि 2 किती 9, या दोघांची पण बेरीज केली तर 9 ती मध्ये आलेली आहे आणि इकडे 2, म्हणजेच याचा आन्सर काय आलं 7 9 2, पहिलं ऑप्शन याचं इथं उत्तर. चला बघूया आता पुढचं प्रश्न पाचवा. जर मगन हा शब्द 527, गरज हा शब्द 246 व मकर हा शब्द 347 असा लिहाल तर त्याच भाषेमध्ये गरम हा शब्द कसा लिहाल? आपल्याला 4 ऑप्शन्स दिलेले आहेत. चला बघू आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं. जे काही दिलेलं आहे आपल्याला ते आपण लिहून घेणार. बघा इथे काय दिलंय, मगन हा शब्द कसा आहे 527. ठीक आहे, मगन हा शब्द दिलाय त्यांनी 527. ठीक आहे, त्यानंतर दिलंय गरज हा शब्द 246, गरज हा शब्द दिलाय 246. नंतर दिलाय मकर हा शब्द मकर हा शब्द 347, 347. हे मी मुद्दामून असं सुटसुटीत लिहिलं, हे तुम्हाला शेवटी कळून जाईल, कारण याला सॉल्व्ह करायचं असेल तर अशा पद्धतीत मांडणी करणं गरजेचं आहे. 347. तर त्याच भाषेमध्ये गरम, गरम हा जो काही शब्द आहे तो आपण कसा लिहिणार, चला सुरू करू. सगळ्यात सुरुवातीला याची मांडणी करून घ्यायची आणि सुटसुटीत करायची. ठीक आहे. आता आपल्याला कंपॅरिझन करायचंय. बघा, हा एक बॉक्स दिलेला आहे, हा दुसरा बॉक्स दिलेला आहे आणि हा तिसरा बॉक्स दिलेला आहे. आपल्याला कंपॅरिझन करायचंय, खूप सोपं आहे. आपल्याला पहिले तर आपण ना, असं नाहीये की हे दोनच बॉक्स पाहिजे, कुठले पण दोन बॉक्स घ्या ज्याच्यामध्ये सारखा अक्षर असेल. बघा, हे दोन बॉक्स मी पहिले घेते. या दोन बॉक्स मध्ये सारखा अक्षर कोणतं दिसतंय, याच्यात पण आहे आणि याच्यात पण आहे. बघा, इथे ग आहे आणि याच्यात पण ग आहे, म्हणून मी काय करते बघा, म्हणून मी काय करते, इथे लिहिते ग. ठीक आहे, जे सारखं दिलेलं आहे ते एकदाच घ्यायचं, म्हणजे ग अक्षर सारखं म्हणून घेतलं. आता याच्यात पण अंक आणि याच्यात पण अंक, दोघात पण सारखा आहे, तो अंक उचलायचा. बघा, याच्यामध्ये आहे 2 आणि याच्यामध्ये पण आहे 2. असं नाहीये की तो ग च्याच खाली आहे, तो र च्या खाली चालेल, तो म च्या खाली चालेल, कुठेही चालेल, पण सारखा उचलायचा. इथे 2 आहे, इथे 2 आहे, म्हणून मी ग चा अंक घेते 2. लक्षात घ्या, वापस एकदा सांगते. पहिला सारखा कॉमन अक्षर काढायचं, त्यानंतर सारखा एक अंक घ्यायचा, तो लिहायचा. सेकंड, आता याच्यात हा मिळाला आपल्याला सारखा, अजून आहे का एखादा? ठीक आहे, नाहीये. आपण काय करू, या दोघांमध्ये आता कॉमन बघू. बघा, दिसतंय आपल्याला याच्यामध्ये र दिसतंय, याच्यात पण र दिसतंय. या दोघांमध्ये कंपॅरिझन करते, म्हणून मी लिहिते आता र. र र घेतलं मी, परंतु आता र यामध्ये 2 अंक आहे, यामध्ये पण काही अंक आहेत. कोणता कॉमन सारखा दिसतोय तुम्हाला? सारखा बघा, याच्यात पण 4 आहे आणि याच्यात पण 4 आहे. पहिलेच सांगितलं, कशाच्या खाली हे इम्पॉर्टंट करत नाही, कॉमन एकच अंक उचला. याच्यात पण 4 आहे, याच्यात पण 4 आहे, म्हणून र चा अंक घेतला मी 4. ओके, आता सेकंड आपल्याला आपण इथे बघू, इथे म आहे, या पहिल्यामध्ये आणि तिसऱ्यामध्ये कंपॅरिझन करते, याच्यात पण म आहे, म्हणून मी काय करते, इथे लिहिते म. ओके, आता याच्यात या पहिल्या याच्यात आणि तिसऱ्या याच्यात मध्ये सारखा अंक कोणता आहे? याच्यात 5 7 आहे, याच्यामध्ये 3 7 आहे, दोघांना मॅच करणारा अंक कोणता आहे? 7. हा पण इथे 7, हा पण इथे 7, म्हणून म चा अंक झाला 7. ओके, आपल्याला जे काही पाहिजे होतं ग र म, ते आपल्याला ऑलरेडी मिळालेलं आहे, ग र म मिळालेलं आहे. बाकीचे जे काही उरतील बघा, ह्यामध्ये हे गेलेले आहेत म्हणून न चा राहिला कोड 5, तो पण आपण लिहून टाकू. न ला येणार 5, म्हणजे न चा पण झाला इथे. त्यानंतर उरतो इथे ज आणि इथे उरतो क, म्हणजे जे काय राहिले ते त्यांचे अंक आहेत आणि जे काही मटेरियल आपल्याला पाहिजे ते मिळालेले. सो आपण बघू आता ग, ग चा आलाय 2, म्हणून लिहिणार 2, र चा आलाय 4 म्हणून लिहिणार इथे 4, म चा आलाय इथे 7 म्हणून इथे लिहिणार 7. जे अंक मिळालेले आहेत 2 4 7 मिळालेले आहेत, 2 4 7 म्हणजे 247. हे गरम याचं कोडिंग आहे जे की 2 नंबरचं आपण टिक केले. प्रश्न 6वा, जर लीडर हा शब्द 20 13 9 12 13 26 असा लिहिला जात असेल तर लाईट हा शब्द कसा लिहाल? 4 ऑप्शन्स दिलेले आहेत. इथे या पद्धतीची आपल्याला ABCD लागेल. बघा यामध्ये यम पर्यंत पहिले लिहायचं, त्याच्या अपोजिटला यन यायला पाहिजे, यन पासून परत झेड पर्यंत जायचे आणि त्याला प्रत्येकाला नंबर द्या, सिक्वेन्स वाईज नंबर द्या. बघा आपला जो काही वर्ड आहे लीडर, LEADER, जसाच्या तसा लिहून घ्या. लिहिल्यानंतर हे प्रत्येक अक्षर ABCD मध्ये किती नंबरला आहे ते पहिले बघा. बघा यल, यल किती नंबरला आहे? हा यल किती नंबरला आहे? 12 नंबरला आहे. यल हा किती? 12 नंबरला आहे. त्याच्या खाली 12 लिहा. ई, ई हा किती नंबरला आहे? 5 नंबरला आहे म्हणून 5 लिहा. ए हा किती नंबरला येतो? 1 नंबरला येतो. डी हा किती नंबरला येतो? 4 नंबरला येतो. त्यानंतर ई हा किती नंबरला येतो? ई हा पुन्हा 5 नंबरला येतो. त्यानंतर आर, आर बघा किती नंबरला आहे? 18 नंबरला आहे. सो जो दिलेला आहे तो जसाच्या तसा लिहा. मग त्याच्यामध्ये काय करावं लागेल जेणेकरून आपल्याला हे उत्तर मिळेल, कारण लीडर हा शब्द असा लिहितात असं त्यांनी सांगितलं. बघा याला काय करावं लागेल आपल्याला, तर पहिले ह्या 12 मध्ये किती मिळवले तर 20 होईल. बघा 12 मध्ये जर 8 मिळवले तर आपल्याला 20 उत्तर मिळेल. इथे पुढे दिलेले आहेत 13, ठीक आहे, पुढे दिलेले आहेत 13. बघा इथे जर आपण प्लस 8 केले, 8 आणि 5 13, म्हणजे इथे पण करेक्ट मिळालं 13. पुढे आहे 9, बघा इथे परत 8 करा, प्लस 8 म्हणजे इथे मिळाले 9. पुन्हा प्लस 8 करा, 8 आणि 4 12, इथे पुन्हा मिळाले 12. बघा काय करतेय, पहिले यांची मी नंबर लिहिलं आणि प्रत्येकामध्ये प्लस 8 प्लस 8 करतेय. पुन्हा प्लस 8 करा, 8 आणि 5 13. पुन्हा मी करतेय प्लस 8 आणि इकडे आलं हे 26, 18 आणि 8 26. हे उत्तर मिळालं, हे उत्तर आलं लीडरचं, हे उत्तर आलं. तसंच आपल्याला फाइंड करायचं लाईटचं. मी काय केलं, या लीडरला जो काही नंबर दिलेला आहे स्पेसिफिक तो नंबर घेतला आणि प्रत्येकामध्ये 8 8 8 8 प्लस केले, जेणेकरून आपल्याला ही सिक्वेन्स मिळाली. मग आपल्याला काय करावं लागेल, हा जो काही लाईट दिलेला आहे LIGHT याचे आपल्याला इकडून सिक्वेन्स घ्यावा लागेल. यल हा किती नंबरला आहे?
यल हा आहे 12 नंबरला, सो यल चा मी नंबर घेते इथे 12. आय किती नंबरला आहे? 9 नंबरला, इथे घेते 9. जी किती नंबरला आहे? 7, म्हणून इथे घेते 7. एच किती नंबरला आहे? 8, इथे आले 8. टी किती नंबरला आहे? 20, म्हणून इथे घेतले 20. ओके, त्यांचा नंबर लिहिला. मग इथे आपल्याला काय सिरीज हे केलं आपण, हे +8 केलं, त्यामुळे तर आपल्याला हे मिळालं. मग आपण आता याच्यामध्ये प्रत्येकामध्ये +8 करू. बघा 12 मध्ये 8 केलं तर किती येणार? 20. सो आपल्याला पहिले इथं मिळतात 20. बघा आपल्याला इथे ऑप्शन्स दिलेले आहेत, सगळ्यांची स्टार्टिंग 20च आहे. 9 मध्ये आपण जर 8 ऍड केले तर आपल्याला किती येतात इथे? 17, म्हणजे 2 नंबरला आहेत 17. बघा इथे 20, इथे 20, इथे पण 20, इथे 20, म्हणजे 17, 17 आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा 8 ऍड करायचे आहे. जेव्हा आपण 7 मध्ये 8 ऍड करू किती येणार? 15. इथे पण आलं 15. परत याच्यामध्ये 8 आणि 8 16, परत इथे 8 28. सो आपलं बघा करेक्ट आलं 20, 17, 15, 16, 28. थर्ड नंबरचं आपलं करेक्ट आहे. हे तुम्हाला वेगवेगळ्या +8च येईल असं नाहीये, वेगवेगळ्या पद्धती तुम्हाला विचारू शकतात. प्रश्न सातवा, जर 1986 यासाठी आपल्याला इथे काही सिम्बॉल दिलेला आहेत याचे संकेत, आणि 2345 यासाठी हे सिम्बॉल दिलेले आहेत, तर आपल्याला ह्या सिम्बॉलसाठी या चारीपैकी कुठलं ऑप्शन योग्य असेल ते फाइंड करायचं आहे. सगळ्यात पहिले काय करायचं बघा, सोपं आहे गणित, खूप सोपं आहे. एक्झाम्पल, इथे जो नंबर आपल्याला दिलेला आहे 1986, तो एक्झॅक्ट लिहून घ्यायचा. तो लिहिल्यानंतर त्याच्यासाठी कुठले सिम्बॉल आहे ते सिम्बॉल त्याच्या खालीच बरोबर लिहायचे. बघा पहिलं हे असं आहे, नंतर या पद्धतीत त्यांनी सिम्बॉल दिलेले आहेत ते बरोबर त्याच्या खाली द्यायचे. पुढे पण सेम त्या पद्धतीत करून घ्या. हे झालं 2345. बघा सिम्बॉल त्याच्या खाली एक्झॅक्ट दिले. बर, आता फाइंड काय करायचं आहे आपल्याला, हे फाइंड करायचं आहे, ते पण लिहून टाका इथे. हे फाइंड करायचंय आपल्याला. आता हे फाइंड करण्यासाठी काय करायचं, सगळ्यात पहिले मी काय केले, जो नंबर आहे तो लिहिला, त्याला कुठले सिम्बॉल दिलेले त्याच्या खाली लिहिले, दुसरा नंबर लिहिला त्याचे सिम्बॉल त्याच्या खाली लिहिले. आपल्याला काय विचारलं ते पण सेपरेट लिहून घेतलं. आता फाइंड करू, खूप सोपं आहे. हे जे सिम्बॉल जिथे दिसतायत त्याच्यावरती जो नंबर आहे तो उचला आणि त्याच्या खाली लिहा.
आता इथे हे जे काही त्रिकोणचं सिम्बॉल दिलेलं आहे कुठे दिसतंय याच्यामध्ये? इथे आहे, त्याच्या वर काय आहे? 8, 8 आलं. इथे काय येणार? 6. इथे काय येणार? 5. इथे इंटू म्हणल्यानंतर 3, प्लस आहे, प्लस साठी 2. आता इथं व्ही आलेला आहे म्हणून 4. हे आपला आन्सर आलेला आहे. आपण चेक करू याच्यामध्ये 8 6 5 3 2 4. सो फर्स्ट आपलं हे करेक्ट आहे. प्रश्न आठवा आपल्याला दिलेला आहे बघा, ह्या दोघांचं काही कॉम्बिनेशन दिलेलं आहे आपल्याला एक सिम्बॉल मध्ये, त्याचा तिथे त्याचा आन्सर 97 दिलाय. इथे यांचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे, इथे याचं उत्तर 58 आहे, इथे याचं उत्तर आपल्याला फाइंड करायचं आहे. ओके, सो इथे 4 ऑप्शन्स दिलेले आहेत, यातील पहिलं कुठलं करेक्ट आहे ते आपण आता फाइंड करूया. ओके, सो फर्स्ट इथे 4 आणि हे अशा पद्धतीत दिलेलं आहे 9 बरोबर 97. असं काय केलेलं आहे का इथे याचं उत्तर 97 आलं. बघा 4 आणि 9 याची जर समजा आपण डायरेक्ट बेरीज जरी केली, 9 आणि 4 13 येते. काय केलं की 97 उत्तर आलं बघा, तर ह्या 4चा इथे केला वर्ग, इथे ह्या 9चा केला वर्ग, दोघांची केली बेरीज बरोबर. बघा पुढे आता 4चा वर्ग 16, 9चा वर्ग 81, मग 81 आणि 16 किती तर 97 होतात. बघा याचा अर्थ काय, याच्यात केलेला आहे 4चा वर्ग 16, 9चा वर्ग 81 आणि दोघांची केली बेरीज म्हणून उत्तर आलं 97. बघा आता पुढे पण आहे 3 आणि 7 बरोबर 58 आलेत, म्हणजे 3चा वर्ग 7चा वर्ग आणि यांची बेरीज 3 त्रिक 9 अधिक 7 7 49 बरोबर 58 आलं करेक्ट. 3 त्रिक 9, 7 7 49 आणि 9 58 करेक्ट आलं. आता पुढे आपल्याला फाइंड करायचंय 9 2 बरोबर किती, 9चा वर्ग 2चा वर्ग बेरीज 9 9 81 प्लस 2चा वर्ग 4, उत्तर आलं 85. सो 2 नंबरचं आपलं करेक्ट.